नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त असणारे समानार्थी शब्द भाग दोन पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण काही समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. आपण दुसऱ्या भागामध्ये समानार्थी शब्द पुढील प्रमाणे पाहणार आहोत. ज्येष्ठ, मोठा, वरिष्ठ, नाथ, धनी, स्वामी, दंत, दात, झुंज, लढा, संग्राम, संघर्ष, चाकर, नोकर, दारा, बायको, पत्नी, नीर, पाणी, मत्सर, द्वेष, असूया, मार्ग, रस्ता, वाट, पथ, सडक, पशु, पशुच्या समानार्थी प्राणी, जनावर, श्वापद. पुढील शब्द आहेत अंतरिक्ष. अंतरिक्ष म्हणजे अवकाश. अपाय, अपाय त्रास, इजा. अवचित, अवचित म्हणजे एकदम, अचानक. अरण्य, अरण्य म्हणजे वन, रान, विपिन, जंगल, कानन. आई, आई म्हणजे माता, जननी, माऊली, माय, मातोश्री, जन्मदात्री यांसारख्या आईचे अनेक समानार्थी शब्द आहेत. पुढील समानार्थी शब्द आहेत बहर. बहर म्हणजे हंगाम, सुगी, बक. बकचा समानार्थी बगळा. बांधेसूद, बांधेसूदचा समानार्थी शब्द आहे रेखीव, सुडौल. पर्वत, पर्वतचे समानार्थी शब्द आहेत नग, अद्री, गिरी, अचल, शैल. बेढब, बेढब म्हणजे बेडौल. मुलामा, मुलामाचा समानार्थी शब्द लेप. मुलामा म्हणजे लेप. पुढील समानार्थी शब्द आहेत बंधू. बंधू म्हणजे भाऊ, भ्राता. ब्रीद, ब्रीद म्हणजे बाणा, प्रतिज्ञा. भगिनी, भगिनी म्हणजे बहीण. मुलगी, मुलगी म्हणजे तनया, दुहिता, कन्या, तनुजा, लेक, सुता, पुत्री, आत्मजा. पान, पान म्हणजे पर्ण, पत्र, पल्लव. पोपट, पोपट म्हणजे राखू, रावा, शुक, कीर यांसारखे समानार्थी शब्द आहेत. एकापेक्षा जास्त त्याचे अर्थ आहेत.
मूषक. मूषकचा समानार्थी शब्द आहे उंदीर. मेष. मेष म्हणजे मेंढा. मोहिनी. मोहिनी म्हणजे भुरळ. भुंगा. भुंगाचे समानार्थी शब्द आहेत भ्रमर, भृंग, अली, मिलिंद, मंगल. मंगलचे समानार्थी शब्द आहेत पवित्र. याचक. याचक म्हणजे भिकारी. यातना. यातनाचे समानार्थी शब्द आहेत दुःख, वेदना. भेद. भेद म्हणजे फरक, भिन्नता. प्रपंच. प्रपंचाचा समानार्थी शब्द आहेत संसार. प्रपंच, संसार. पुढील समानार्थी शब्द आहेत युवती. युवती म्हणजे तरुणी. महिमा. महिमा थोरवी, महात्म्य. प्रताप. प्रताप म्हणजे पराक्रम, शौर्य. मनसुबा. मनसुबाचा समानार्थी शब्द आहे बेत, विचार. मकरंद, मध. मकरंद म्हणजे मध. प्राप्तकाळ, सकाळ, उषा किंवा पहाट हे समानार्थी शब्द आहेत. पुढे आहे रंक. रंकाचा समानार्थी शब्द गरीब. लढा, लढाई, संघर्ष. मयूर. मयूरचा समानार्थी शब्द मोर. लाडका. लाडका आवडता. संदेश. संदेशचा समानार्थी शब्द निरोप. बैल. बैलचा समानार्थी शब्द आहे ऋषभ, पोळ, खोंड. बैल म्हणजे ऋषभ, पोळ, खोंड. पुढे आहे बंधन. बंधन म्हणजे निर्बंध, मर्यादा. पुढील समानार्थी शब्द पाणी. पाणी, जल, पय, उदक, वारी. नीर, सलील, जीवन. मुलगा. मुलगाचे समानार्थी शब्द आहेत सूत, पुत्र, तनया, लेक, नंदन, तो. भरवसा. भरवशाचा समानार्थी शब्द आहे विश्वास, खात्री. भार. भार म्हणजे ओझे. पुढील समानार्थी शब्द आहेत भान. भान म्हणजे शुद्ध, जागृती. भाऊबंद, नातेवाईक, आप्त, सगळे सोयरे. पंक. पंकाचा समानार्थी चिखल. पंक्ती. पंक्तीचा समानार्थी शब्द रांग, ओळ, पंगत. मौज. मौजचा समानार्थी शब्द आहे मजा, गंमत. भू. भूचे समानार्थी शब्द आहेत जमीन, धरा, भूमी, धरित्री हे समानार्थी शब्द आहेत.
पुढील समानार्थी शब्द आहेत प्रकाश. प्रकाशचा समानार्थी उजेड, तेज. प्रजा. प्रजा म्हणजे लोक, रयत, जनता. यान. यांचा समानार्थी शब्द अंतराळ वाहन. भेकड. भेकड म्हणजे भ्याड, भित्रा, भीरू. प्रतीक. प्रतीक म्हणजे चिन्ह, खूण. रात्र. रात्रचा समानार्थी शब्द रजनी, यामिनी, निशा, रात. पुढील समानार्थी शब्द आहे प्राचीन. प्राचीन म्हणजे पूर्वीचा, पुरातन, जुनाट. वृक्ष. वृक्ष म्हणजे कोरडे, नीरस. रोष. रोष म्हणजे राग. मलूल. मलूलचा समानार्थी शब्द निस्तेज. मंदिर. मंदिर म्हणजे देऊळ, देवालय. प्रेम. प्रेमचा समानार्थी शब्द माया, लोभ. प्रेम म्हणजे माया, लोभ. पुढील शब्द आहेत लाज. लाज म्हणजे शरम, भीड. शर. शरचे समानार्थी शब्द आहेत बाण, तीर, सायक. लावण्य. लावण्य म्हणजे सौंदर्य. शत्रू. शत्रूचे समानार्थी शब्द आहेत अरी, रिपू, वैरी. नवरा. नवराचे समानार्थी शब्द आहेत प पती, भ्रतार. स्वामी, मालक. स्वेद. स्वेद म्हणजे घाम, घर्म. वर्षा. वर्षाचे समानार्थी शब्द आहेत पाऊस, पावसाळा. संग्राम. संग्रामचे समानार्थी शब्द आहेत युद्ध, संगर, समर, लढाई हे संग्रामचे समानार्थी शब्द आहेत. पुढील समानार्थी शब्द आहेत शीघ्र. शीघ्र म्हणजे जलद. सज्जन. सज्जनचा समानार्थी शब्द संत. समाधान. समाधान म्हणजे आनंद, संतोष. वत्स. वत्स म्हणजे वासरू, बालक. शीण. शीनचा समानार्थी थकवा. वासना. वासनाचा समानार्थी शब्द इच्छा. हताश. हताशचा समानार्थी शब्द निराश. हताश, निराश. सूर्य. सूर्याचे समानार्थी शब्द आहेत रवी, भास्कर, आदित्य, दिनकर, सविता, वासरमणी, मार्तंड, मित्र, भानू, दिनमणी हे एकापेक्षा अधिक सूर्याचे समानार्थी शब्द आहेत, हे लक्षात ठेवायचे आहेत. स्त्री. स्त्री, महिला, वनिता, ललना, कामिनी. हात. हात म्हणजे हस्त, भुजा, बाहू, कर, पाणी. स्वच्छ. स्वच्छ म्हणजे नीट, निर्मळ, साफ.
पुढील शब्द आहेत साप, सर्प, भुजंग, अहि. हिम, हिम म्हणजे बर्फ. स्तुती, स्तुती प्रशंसा, कौतुक. विनय, विनय म्हणजे नम्रता. हुशार, हुशार म्हणजे चतुर, चाणक्ष. साथ, सोबत, संगत. विस्मयचा समानार्थी शब्द आहे आश्चर्य, नवल. विस्मय, आश्चर्य, नवल. पुढे आहे क्षत. क्षत म्हणजे जखम, व्रण, इजा. क्षमा, क्षमा म्हणजे माफी. सुरेल, सुरेलचा समानार्थी शब्द गोड. वेश, वेश म्हणजे पोशाख. सुंदर, सुंदर म्हणजे सुरेख, छान, देखणे. क्षीण, क्षीण म्हणजे अशक्त. व्यथा, व्यथाचा समानार्थी शब्द आहे दुःख. व्यथा, दुःख. पुढील समानार्थी शब्द आहेत व्रण. व्रण म्हणजे खून, क्षत. क्षीर, क्षीर म्हणजे दूध. सेवक, सेवकचा समानार्थी शब्द दास, नोकर. शव, शव म्हणजे प्रेत. क्षेम, क्षेम म्हणजे कल्याण, हित, कुशल. संघ, संघ म्हणजे गट, समूह, चमू. पुढे आहे क्षीण. क्षीण म्हणजे अशक्त. सीमा, सीमाचा समानार्थी शब्द आहेत वेस, मर्यादा, शिव. व्याकुळ, व्याकुळच्या समानार्थी शब्द आहेत दुःखी, कासावीस. क्षुधा, क्षुधा म्हणजे भूक. सैन्य, सैन्याचे समानार्थी शब्द फौज, दल. शक्ती, शक्तीचे समानार्थी शब्द आहेत बळ, जोर, ताकद, सामर्थ्य, ऊर्जा. संशोधक, संशोधकचा समानार्थी शब्द आहे शास्त्रज्ञ. संशोधक, शास्त्रज्ञ. या शब्दांचा परत परत सराव केल्यास ते आपल्याला परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील.